नमस्कार इतिहास मित्रांनो, मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात भयानक संकट म्हणजे औरंगजेबाने प्रचंड सैन्यासह मराठ्यांच्या स्वराज्यावर केलेले आक्रमण आणि त्याने केलेली छत्रपती शंभूराजांची क्रूर हत्या. अवघा मराठी मुलूख हादरून अवाक आणि दिग्मूढ झाला तो या घटनेमुळेच. या भयान अंधकारात जणू वीज बनून थेट औरंगजेबाच्या शाही तंबूवर कोसळले ते senapatisantajighorpade. औरंगजेब बचावला, पण त्याच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून, जणू मोगलांच्या इज्जतींचे नाकच कापून औरंगजेबाला दहशत बसवून परतले ते सेनापती संताजीराव. संताजीरावांच्या या अचाट पराक्रमाचा झंझावात पुढील 8 वर्षात मोगलांना मराठ्यांच्या दहशतीखाली आणणारा ठरला. अत्यंत बिकट आणि प्रतिकूल परिस्थितीत आपल्या पराक्रमाने मोगलांनाच पराभवाच्या काठावर नेऊन ठेवणारे हे मराठ्यांच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट सेनापती. पण याच पराक्रमी संताजीरावांची 1697 मध्ये दग्याने हत्या झाली. या भयंकर घटनेची सविस्तर माहिती आपण एका स्वतंत्र व्हिडिओत पाहणारच आहोत. या पराक्रमी सेनापतींचे शूर पुत्र म्हणजे राणोजी घोरपडे. शिपाईगिरीत राणोजी त्यांच्या वडिलांपेक्षा 2 पावले पुढे होते असे जेव्हा मोगलांच्या पदरचाच लेखक लिहितो तेव्हा यामागे कारणे देखील तशीच असणार हे सहजच कळते. महत्वाचे म्हणजे राणोजींच्या शौर्यगाथेचे वर्णन फक्त मोगलांच्या अधिकृत बातमीपत्रांमध्येच आणि मोगलांनी लिहिलेल्या विविध ग्रंथांमध्येच आलेले आहे. मोगल दरबारची बातमीपत्रे ही औरंगजेबाला लिहिल्यानंतर दाखवून त्याची मान्यता घेऊन नोंदवली जात असत, त्यामुळे हे इतिहासाचे अस्सल पुरावे आहेत. या काळात मराठ्यांची राजधानी महाराष्ट्रात एकाच ठिकाणी स्थिर नव्हतीच, जिथे छत्रपतीच सतत एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावर मुक्काम हलवत होते. मोगलांशी सततचा प्रचंड संघर्ष चालू होता. असा हा विलक्षण अस्थिर कालखंड होता. या कालखंडातील मराठ्यांच्या अनेक वीरांचे पराक्रम आपल्या कागदपत्रांतून नोंदले गेलेलेच नाहीत. अशा या परिस्थितीत मोगलांच्याच कागदपत्रातून मिळणारी राणोजींच्या पराक्रमाची माहिती ही मौल्यवान ठरते, कारण ती मराठ्यांच्या शत्रूंनीच नोंदवली आहे, त्यामुळे तिचे महत्त्व मोठे आहे. सेनापती संताजींच्या मृत्यूनंतर राणोजींनी नेमके काय केले की त्यामुळे त्यांचे वर्णन मोगलांच्या इतिहासातून वर सांगितल्याप्रमाणे केले गेले. चला तर पाहूया सेनापती संताजींच्या या पराक्रमी पुत्रांचा इतिहास.
संताजीरावांच्या हत्येने त्यांच्या पत्नी आणि मुलांच्यावर तर जणू आभाळच कोसळले होते. 1697 साली संताजीरावांची हत्या झाली त्यावेळी त्यांचे थोरले पुत्र राणोजी हे जेमतेम 17-18 वर्षाचे होते. घोरपडे घराण्यातील परंपरागत माहितीनुसार राणोजींचा जन्म 1680च्या सुमाराचा आहे. संताजींच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आणि मुलांना आधार दिला तो बहिर्जी घोरपडेंनी. संताजींच्या पत्नी द्वारकाबाई यांनी अत्यंत खंबीरपणे आपले कुटुंब सावरले. इतकेच नाही तर सेनापतींचे पुत्र राणोजी घोरपडे यांनी थेट आपल्या काकांच्या सोबत म्हणजे बहिर्जी घोरपडेंच्या सोबत रणांगणावरच जाण्याचा शूराचा मार्ग धरला. हे होते संताजीरावांचे रक्त. घरावर तुळशीपत्र नव्हे तर आयुष्यावर निखारे ठेवायची ही लढवय्या मराठ्यांची वृत्ती होती. संताजीरावांची हत्या कुणी केली हे लवकरच स्पष्ट झाले आणि बहिर्जीरावांसोबत असलेल्या राणोजींनी आता स्वतःबरोबर स्वतंत्र सैन्य घेऊन मोहिमा करायला चालू केल्या. सेनापती धनाजीराव जाधवराव आणि राणोजी घोरपडे यांची गुलबर्ग्याजवळच्या फिरोजाबाद येथे पहिली भेट झाली. हे साल होते 1698. सेनापती संताजीराव घोरपडे आणि धनाजीराव जाधवरावांनी मोगलांचे केलेले हाल अजून ताजेच होते. तेव्हा घोरपडे आणि जाधवरावांची हीच युती पुन्हा होऊ नये म्हणून मोगल सरदार जुल्फिकार खानाने गुलबर्ग्याकडे धाव घेतली. पण तोपर्यंत धनाजीराव आणि रानोजीराव एक होऊन त्यांनी फिरोजाबादवर हल्ला करून गाव ताब्यात घेतले होते. मागोमाग त्यांनी फिरोजाबादच्या किल्ल्यावरच हल्ला केला. आता मात्र सर्व बाजूंनी मोगल सरदार फिरोजाबादच्या मदतीला धावून आले. रामसिंग हाडा, दाऊद खान, राव दलपत या मोगल सरदारांच्या प्रचंड सैन्याविरुद्ध marathe झुंजू लागले. भीमा नदीच्या दोन्ही काठावर ही तुंबळ धुमश्चक्री सुरूच होती. ही लढाई तब्बल 8 महिने चालली होती. गुलबर्गा जिल्ह्यातीलच वाकिनखेड्याचे बेडर सरदार पीड नाईक हे मराठ्यांना सामील झालेले होते. अखेर भयंकर आणि जोरदार अशा पावसामुळेच ही लढाई थांबली. मोगलांचे प्रचंड हाल झालेली ही लढाई म्हणजे राणोजीरावांची स्वराज्य कार्यातील पहिली लढाई होती. यावेळी ते केवळ 19 वर्षाचे होते. सेनापती संताजीरावांच्या हत्येने अत्यंत आनंदित झालेल्या मोगलांना पुन्हा घोरपडेंच्या नावाची दहशत बसवायला आता त्यांचे पुत्र सरसावले होते. इथून पुढे रानोजीरावांच्या बरोबर 10 ते 20 हजाराचे मराठा सैन्य मोगलांच्या वर हल्ले करताना आपल्याला इतिहासाच्या पानापानातून दिसते. 1699 पासूनच औरंगजेबाच्या डोक्यात मराठ्यांचे किल्ले स्वतः मोहिमा काढून जिंकण्याचे वेड शिरले होते. त्याच्या दृष्टीने हे बरोबरच होते. मराठ्यांच्या स्वराज्याचे प्राण म्हणजेच मराठ्यांचे हे किल्ले.
पण ते जिंकणे मात्र औरंगजेबाला भयंकर जड जाणार होते. औरंगजेबाने वेढलेले मराठ्यांचे किल्ले महिनोन महिने मोगलांना दादच देत नव्हते आणि या सर्वांचे नियंत्रण करून अत्यंत हुशारीने निर्णय घेऊन ठाम जिद्दीने या रणसंग्रामाचे नेतृत्व करत होते शिवपुत्र छत्रपती rajarammaharaj. या काळात राणोजी घोरपडेंचे काय चालले होते? नोव्हेंबर 1699 मध्ये चंदनवंदन किल्ल्यात प्रमुख marathe सरदार जमा झाले. यावेळी राणोजी घोरपडे छत्रपती राजाराम महाराजांच्या सोबत साताऱ्यावरून चंदनवंदनला आले, कारण आता औरंगजेब प्रचंड फौजेनिशी साताऱ्याजवळ येऊन ठेपला होता. डिसेंबर 1699 मध्ये औरंगजेबाने अजिंक्यतारा किल्ल्याला वेढा घातला. चंदनवंदन किल्ल्यात मराठ्यांच्या पुढील हालचालींचे नियोजन होऊन प्रमुख marathe सरदार आपापल्या कामगिरीवर निघाले. इथून पुढे सुरू झाला राणोजी घोरपडेंच्या पराक्रमाचा दुसरा अध्याय. चंदनवंदनवरून निघाल्यानंतर राणोजींनी सांगोला भागात मोगलांच्या वरती हल्ले चालू केले. त्यांच्या विरुद्ध औरंगजेबाने मतलब खान आणि फतेहुल्ला खानाला पाठवले. या दोघांनाही झुकांडी देऊन राणोजींनी कोल्हापूरचा रोख धरून बहुधा हातकणंगलेच्या ठाण्याला वेढा घातला. पन्हाळा परिसरातील अब्दुल लतीफ या मोगली सरदाराबरोबर राणोजींचे युद्ध सुरू झाले. हा अब्दुल लतीफ राणोजींच्या शौर्याने इतका घायकुतीला आला की त्याने कळवळून औरंगजेबाला आणखी सैन्य पाठवायची विनंती केली. मला मदत केली नाही तर मी नक्कीच मारला जाईन असेच त्याने औरंगजेबाला कळवले होते. सेनापती संताजींच्या दहशतीची पुनरावृत्ती त्यांचे पुत्र राणोजी घोरपडे करू लागलेले इथे दिसतात. जानेवारी 1700च्या सुरुवातीला सेनापती धनाजीरावांसह राणोजींनी रहिमतपूरवर 15,000 सैन्यासह प्रचंड हल्ला चढवला. मोगलांचे अनेक सरदार यावेळी रहिमतपूर वाचवण्यासाठी धावून आले. इथे मोगलांच्या विरुद्ध झालेल्या तुंबळ रणसंग्रामात हजारो मोगल तर कापले गेलेच, पण याच वेळी 500 marathe देखील या लढाईत धारातीर्थी पडले. धनाजीराव राणोजीराव इथून माघारी फिरले. मराठ्यांच्या या हल्ल्याने प्रचंड संतापलेल्या औरंगजेबाने लढाईत मारल्या गेलेल्या मराठ्यांची मुंडकी कापून त्यांचा मनोरा रहिमतपूरला रचायचा मराठा द्वेष्टी हुकूम फरमावला. धनाजीरावांच्या बरोबरच असलेल्या राणोजींनी या पुढील काळात 8-10 महिने वेगवेगळ्या भागात फार मोठी घोडदौड केली. धनाजीरावांच्या पाठलागावर असलेल्या जुल्फिकार खान आणि इतर मोगल सरदारांना धनाजीरावांच्या पाठोपाठ तब्बल 2000 कोसांची म्हणजेच 4000 मैलांची म्हणजेच 6000 किलोमीटरची पायपीट करावी लागल्याची नोंद मोगलांच्याच कागदपत्रांतून आहे. डिसेंबर 1700 मध्ये राणोजींनी थेट विजापूर प्रांतातील बागेवाडीच्या मोगली ठाण्यावर हल्ला केला.
लढायला बाहेर आलेल्या मोगलांच्या बरोबरच ठाणेदार मुहम्मद नासिरला ठार करून बागेवाडीचे ठाणे रानोजींनी साफ लुटून काढले. तडाख्यात सापडलेला शत्रू पूर्ण संपवायची ही रीत होती सेनापती संताजीरावांचीच. बागेवाडीहून रानोजींनी इंडी हे गाव गाठले आणि तिथून ते सामील झाले त्यांचे काका bahirjighorpade यांना. बहिर्जींच्या सोबत रानोजींनी बिदर प्रांतातील मोगली ठाण्यांच्या वरती हल्ले करून एकच धुमाकूळ घातला. हा भाग बहिर्जी रानोजींच्या जोडीने साफ लुटला. हतबल झालेला तिथला फौजदार इल्तिफात खान याला शिक्षा म्हणून औरंगजेबाने त्याची मनसब कमी केली. ही बातमी होती 28 डिसेंबर 1700ची. औरंगजेबाचा अजिंक्यतारा किल्ल्याचा वेढा यावेळी चालूच होता. हा वेढा चालू असतानाच 2 मार्च 1700 रोजी छत्रपती rajarammaharaj सिंहगडावर निधन पावले. औरंगजेबाला आता आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. मराठ्यांचे नेतृत्व आता संपले अशी त्याची धारणा झाली. कारण यावेळी छत्रपती राजाराम महाराजांचे पुत्र छत्रपती shivajimaharaj दुसरे हे केवळ 4 वर्षाचे होते. आता आपण नक्कीच मराठ्यांना संपवणार अशी स्वप्ने औरंगजेबाला पडू लागली. पण त्याच्या या स्वप्नांचा चक्काचूर केला तो छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी maharanitarabai साहेबांनी. marathe विरुद्ध मोगल हा गेली 18 वर्ष चाललेला भयंकर रणसंग्राम महाराणी ताराबाईंनी जवळून पाहिलेला होता. आता मराठ्यांच्या युद्धनीतीची सूत्रे आपल्या हातात घेऊन समर्थपणे हाताळून औरंगजेबाला पुन्हा निराशेने डोके धरून बसायला महाराणी ताराबाई साहेबांनी भाग पाडले. marathe आता पूर्वीपेक्षाही जास्त जोमाने मोगलांच्या वरती हल्ले करू लागले. एप्रिलमध्ये रानोजींनी 20,000 सैन्यासह चिक्कोडीवरून पुन्हा पन्हाळ्याच्या रोखाने चाल केली. यावेळी खुद्द औरंगजेब पन्हाळ्याला वेढा घालून बसला होता. औरंगजेबाने आपला नातू बेदार बख्त याला 16,000 सैन्यासह रानोजींना अडवायला पाठवले. 40-50 किलोमीटरची रिकामी पायपीट करून बेदार बख्त न लढताच पुन्हा छावणीत परतला. रानोजी त्याला सापडलेच नव्हते म्हणे. 25 एप्रिलला औरंगजेबाने बेदार बख्ताला त्याचे शत्रूच्या हल्ल्यापासून संरक्षण व्हावे म्हणून ताईत दिला. कारण हाच बेदार बख्त रानोजींच्या विरुद्ध लढण्यासाठी मुख्य म्हणून औरंगजेबाने नेमलेला होता. संताजींची दहशत अजून औरंगजेब विसरलेला नव्हता हेच यातून दिसते. बेदार बख्ताला पुन्हा 22,000ची मोगली फौज देऊन रानोजींच्या विरुद्ध ऐनापूरकडे औरंगजेबाने रवाना केले. पण या बेदार बख्ताला हातोहात झुकांडी देऊन रानोजीरावांनी 4 मेच्या सुमारास थेट गुलबर्ग्यावरच हल्ला केला. इथल्या मोगली फौजांना मराठ्यांच्या तलवारीचे तडाखे देऊन रानोजींनी गदगकडे चाल केली.
पाठलाग करणारा बेदार बख्त आणि रानोजींची लढाई गदग जवळच्या लक्ष्मेश्वर इथेच झाली. बेदार बख्ताच्या हाताखाली यावेळी त्याच्याकडे असलेल्या सैन्याशिवाय तब्बल 10 मातब्बर मोगली सरदार आपल्या सैन्यासह हजर होते. ही मोगलांची फौज मराठ्यांच्या तुलनेने खूपच प्रचंड होती. या विषम लढाईत लगेचच रानोजीरावांनी माघार घेतली, पण या लढाईत बहिर्जींचे पुत्र आणि रानोजीरावांचे चुलत भाऊ मुरारराव घोरपडे धारातीर्थी पडले. मोगलांचे देखील अनेक सैनिक या लढाईत ठार झालेलेच होते. लढाईत वीरगती पावलेल्या मुराररावांचे शिर कापून बेदार बख्ताने ते आपल्या विजयाची निशाणी म्हणून औरंगजेबाकडे पाठवले. सप्टेंबरमध्ये बहिर्जी आणि राणोजी घोरपडे यांनी बेदार बख्ताशी आपण मोगलांच्याकडे येऊ इच्छितो अशा प्रकारची बोलणी चालू केली. ही एक वेळ काढूपणाची चाल होती हे बेदार बख्ताला समजलेच नाही. नोव्हेंबर 1701 मध्ये औरंगजेब विशाळगडाकडे वेढा घालण्यास स्वतः निघाला होता. त्या अगोदरच त्याने मलकापूर आणि आंबा येथे मोगलांच्या आघाडीच्या मोठ्या तुकड्या पाठवल्या होत्या. बेदार बख्ताकडून रानोजींची काही बातमी कळण्याआधीच दुसरीच एक अत्यंत धक्कादायक बातमी औरंगजेबाकडे आली. रानोजींनी मोठ्या सैन्यासह हल्ला करून आंबा गावातील मोगलांचे ठाणे पूर्ण उद्ध्वस्त करून टाकले. ठाण्यातील लोकांची म्हणजे मोगलांची सर्व मालमत्ता साफ लुटली. ते तिथून थेट मिरजेच्या दिशेने गेले. 25 नोव्हेंबरच्या या बातमीने स्पष्ट झाले की रानोजींनी बेदार बख्ताला अक्षरशः मूर्खात काढले होते. रानोजींनी मिरजकडे गेल्याची हूल मोगलांना दिली होती, पण 10-12 दिवसातच रानोजींनी एक मोठा पराक्रम केला. रानोजींनी आता थेट औरंगजेबाच्या छावणीवरच हल्ला केला. मलकापूरपासून 4 किलोमीटर खुद्द औरंगजेबाचा मुक्काम होता. या छावणीच्या पिछाडीवर हल्ला करून रानोजींनी रसद पुरवणारे बैल सुद्धा पळवून नेले. त्यांना अडवायला चालून आलेल्यापैकी एका मोगल सरदाराचा भाऊ या लढाईत जखमी झाला. आले तसे लूट घेऊन रानोजीराव वेगाने निसटून गेले. या दिवशी तारीख होती 7 डिसेंबर 1701. हा होता खुद्द औरंगजेबाच्या छावणीवर केलेला रानोजीरावांचा पहिला हल्ला. औरंगजेबाने पुन्हा बेदार बख्ताला आपल्याकडे बोलवून घेतले. त्याला रानोजींच्यावर चालून जायचा हुकूम केला. पुन्हा एकदा बेदार बख्त रानोजींच्या तडाख्यातून सुरक्षित राहावा म्हणून औरंगजेबाने प्रार्थना केली. रानोजींच्या विरुद्ध लढलेल्यांना औरंगजेब सतत बक्षिसे देऊन त्यांची हिंमत खचू नये म्हणून प्रयत्न करीत होता. 22 डिसेंबरला रानोजींनी कराड भागात धामधूम करून औरंगजेबाच्या छावणीकडे येणारी धान्याची रसद घेरली आणि अर्थातच ती साफ लुटली. यानंतर 2च दिवसांनी रानोजींनी पुन्हा मलकापूरवर मोठा हल्ला केला.
मलकापूरचा ठाणेदार जमशीद खानाचे जवळचे नातेवाईक या हल्ल्यात जखमी झाले. या जमशीद खानाला मदत पाठवली नाही तर तो मारला जाईल हे निश्चित होते, हे औरंगजेबाला देखील कळाले. औरंगजेबाने सैन्य पाठवले, पण ते येण्यापूर्वीच रानोजी आपला कार्यभाग साधून तिथून निघून गेले होते. हा होता औरंगजेबाच्या छावणीवर केलेला रानोजीरावांचा दुसरा हल्ला. यानंतर 3च दिवसांनी 25 डिसेंबरला पुन्हा रानोजींनी थेट बादशहाच्या छावणीवर हल्ला केला. छावणीपासून जेमतेम 3 किलोमीटरवर असलेले रसद पुरवणारे बैल रानोजींनी पकडून लुटून नेले. नेहमीप्रमाणेच मोगलांचे चालून आलेले सैन्य म्हणजे वराती मागून आलेले घोडे हात हलवीत परत छावणीत गेले. रानोजींची तलवार औरंगजेबापासून केवळ 3 किलोमीटर अंतरावरून फिरून गेली. हा होता औरंगजेबाच्या छावणीवर केलेला रानोजीरावांचा तिसरा हल्ला. रानोजींच्या पाठलागावर गेलेल्या मुहम्मद अमीनशी रानोजींची कराडजवळच्या कासेगावापाशी लढाई झाली. नेहमीप्रमाणे औरंगजेबाला कळवण्यात आले की शत्रूचा पराभव झाला व तो पळून गेला. पण मागोमाग रानोजींनी कराडजवळचे बादशहापूर हल्ला करून जाळून लुटून ध्वस्त करून टाकले. लगोलग साताऱ्याजवळच्याच एका गडीवर देखील हल्ला केला. तिथल्या किल्लेदाराने रानोजीरावांच्या सैन्यावर तोफांचा मारा केला. औरंगजेबाने पुन्हा एकदा एक सरदार रानोजींच्या विरुद्ध रवाना केला, पण हाती काय लागले? काहीच नाही. मोगल सरदारांनी पुन्हा औरंगजेबाला कळवले, आमचे रानोजीशी युद्ध झाले, तो पराभव होऊन वाईकडे निघून गेला. सतत हेच ऐकून वैतागलेल्या औरंगजेबाने मुहम्मद अमीन खानाला रातोरात रानोजींचा कसून पाठलाग करण्याचा कडक हुकूम सोडला. प्रत्येक वेळी हा रानोजी सुटतोच कसा काय हे काही औरंगजेबाला कळत नव्हते. कराड ते मलकापूर भागात आणि औरंगजेबाच्या छावणीजवळ सुद्धा रानोजींचे असे सतत हल्ले चालू होते. 26 जानेवारीला औरंगजेबाला कळवण्यात आले की रानोजी घोरपडे आता परांडा भागात धामधूम करीत आहेत. तिथल्या नाहरखानाने रानोजींशी युद्ध केले. यावेळी पुन्हा औरंगजेबाला तेच कळवण्यात आले. शत्रूचा पराभव झाला आणि तो पळून गेला. परांड्यावरून रानोजींनी थेट विजापूर भागात हल्ला केला. इथल्या मुजाहिद खानाशी रानोजींची लढाई झाली. बिननिकालाच्या या लढाईनंतर पुन्हा पूर्वीचेच अहवाल औरंगजेबाकडे पाठवण्यात आले. विजापूरवरून वेगवान दौड करून रानोजींनी थेट धारूर प्रांतातील रुहुल्लापूर गावावर हल्ला केला. हे गाव लुटून रानोजींनी फस्त केले. उझबेक खान हा इथला फौजदार घाबरून रानोजींना लढायला सामोरा गेलाच नाही. शिक्षा म्हणून औरंगजेबाने या उझबेक खानाची मनसब कमी करून टाकली. धारूरहून निघालेले रानोजीराव थेट गुलबर्गा यादगीर भागातील सुरापूर तालुक्यातील वाकिन खेड्याकडे आले. इथे आपण रानोजीरावांच्या 1698 सालापासूनच्या लढायांची ठिकाणे पाहूयात. या ठिकाणांची फक्त यादी पहा.
फिरोजाबाद, ब्रह्मपुरी, चंदनवंदन, सांगोला, हातकणंगले, पन्हाळा, रहिमतपूर, बागेवाडी, इंडी, बिदर, चिकोडी, पन्हाळा, गुलबर्गा, गदग, लक्ष्मेश्वर, अंबा, मलकापूर, कराड, मलकापूर, पुन्हा एकदा मलकापूर, कासेगाव, बादशहापूर, सातारा, परांडा, विजापूर, धारूर आणि वाकिनखेडा. राणोजीरावांच्या या मोहिमेमधून आपल्याला स्पष्ट दिसते की मोगलांच्या विरुद्ध चालू असलेल्या त्यांच्या फक्त मोहिमांसाठी त्यांनी केलेली घोडदौड 4500 किलोमीटरची आहे. वाकिनखेड्याचा बेडर नाईक पीडनायक हा मराठ्यांच्या बाजूचा होता, पण बेडरांच्या काही टोळ्या मोगलांनाही सामील झालेल्या होत्या. सुरापूर तालुक्यातील चंदनगडी ही या मोगल धार्जिन्या बेडरांच्याकडेच होती. तिथे हे बेडर मोगलांच्या संगतीनेच मराठ्यांच्या विरुद्ध लढत होते. या चंदनगडीवरच हल्ला करून रानोजींनी वेढा घातला. गडीतील बेडरांशी लढताना रानोजीरावांना बंदुकीची गोळी वर्मी लागली आणि सेनापती संताजीरावांचे हे अत्यंत पराक्रमी पुत्र तिथेच धारातीर्थी पडले. जेमतेम 3-4 वर्षात अफाट मुलूक घोड्यांच्या टापाखाली तुडवीत मोगलांना नामोहरम करणाऱ्या रानोजीरावांनी कर्नाटकात अंतिम श्वास घेतला. ही बातमी औरंगजेबाला 21 मार्च 1702 रोजी कळवण्यात आली. मराठ्यांच्या स्वराज्यासाठी सेनापती संताजींनी अफाट पराक्रम केले होते. संताजीरावांचे वडील माळोजी बाबा हे तर खुद्द छत्रपती शंभूराजांनाच वाचवताना धारातीर्थी पडले होते. आता घोरपडेंच्या तिसऱ्या पिढीतील स्वराज्यवीराने आपले प्राण शत्रूशी लढताना खर्चले. maharanitarabai साहेबांनी यानंतर 4च महिन्यांनी पाठवलेल्या पत्रात रानोजी घोरपडे स्वामी कार्यावरी खर्च झाले असा स्पष्ट उल्लेख आहे. यानंतरच्या 1731 सालच्या कोल्हापूरकर छत्रपतींच्या एका पत्रात देखील रानोजीराव स्वामी कार्यावर खर्च झाले असा उल्लेख आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या वेगवान हालचालींनी मोगलांच्या नाकी नऊ आणणारे रानोजीराव घोरपडे स्वराज्य कार्य करीत असतानाच वीरगती पावले. भीमसेन सक्सेना या लेखकाने आपल्या तारीख ए दिलकुशा या ग्रंथात रानोजींच्या या पराक्रमाचे अचूक वर्णन केलेले आहे. हा भीमसेन सक्सेना औरंगजेबाच्याच नोकरीत होता आणि मोगलांच्या अनेक मोहिमेत हा स्वतः हजर होता. मराठ्यांच्या शत्रू पक्षातील हा लेखक असूनही त्याने रानोजींचा गौरव करताना वापरलेले शब्द आहेत, रानोजी हा शिपाईगिरीत म्हणजे लढण्यात आपल्या बापाच्या म्हणजे संताजीच्याही पुढे होता.
शत्रू पक्षातील व्यक्तीने केलेले हे वर्णन आपल्याला राणोजी घोरपडेंच्या दाहक शौर्याची प्रचिती आणून देते. मृत्यूवेळी त्यांचे वय होते केवळ 23 वर्षाचे. त्यांना अजून पुत्रही झालेला नव्हता. घरादारावर आणि संसारावर निखारे ठेवून स्वराज्य सेवा करणारे सेनापती संताजी घोरपडेंचे पुत्र म्हणजे राणोजी घोरपडे. सेनापती संताजीरावांच्या नंतर औरंगजेबाच्या छावणीवर तीनदा हल्ला करणारे एकमेव वीर म्हणजे राणोजी घोरपडे. शत्रूंच्याच कागदपत्रांतून ज्यांच्या शौर्याचा हा धगधगता इतिहास अमर झाला आहे ते वीर म्हणजे राणोजी घोरपडे. आपल्या अतुल पराक्रमी वडिलांचे नाव अखंड रणांगण गाजवून प्रत्यक्ष लढाईत प्राण खर्चून राखणारे वीर म्हणजे राणोजी घोरपडे. आयुष्यातील शेवटच्या 2 वर्षात खुद्द औरंगजेबालाच धडकी भरवणारे पण मराठ्यांच्या इतिहासातील झाकोळले गेलेले, विसरले गेलेले वीर म्हणजे राणोजी घोरपडे. अशी आहे ही मराठ्यांच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट सेनापतींच्या म्हणजे सेनापती संताजी घोरपडेंच्या पुत्राची म्हणजेच राणोजी घोरपडेंची धगधगती शौर्यगाथा. ही शौर्यगाथा तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांच्या मध्ये आणि मित्रांच्या मध्ये जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंटही करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe करायला देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.